Ambernathमध्ये शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीच्या खेळांचा, नृत्याचा मनमुराद आनंद लुटला. शिवसेनेच्या वतीनं दरवर्षी श्रावण महिन्यात मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. याच अनुषंगानं मंगळवारी Ambernathच्या रोटरी क्लब सभागृहात मंगळागौर कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ, नृत्य सादर केले, तर लावणी आणि अन्य गाण्यांवरही महिला आणि मुलींनी ठेका धरला.
आज Ambernath महिला आघाडीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी Ambernathमध्ये महिलांचा आणि मुलींसाठी मंगळागौरीचा हा सण म्हणा, हा उत्सव म्हणा किंवा मंगळागौरी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि Ambernathमधील सर्व जे मंडळ असतील, विभागातील सर्व महिलांनी आपापल्या परीने भाग घेऊन एक आपल्या कलागुणाला वाव देण्यासाठी या ठिकाणी एक स्टेज मिळवून देण्याचं काम आमच्या म-, महिला आघाडीच्या सर्व महिला मालतीताई पवार, विद्याताई, बनसोडेताई सर्वच या ठिकाणी या आगा म-, महिला आघाडीने आजचा हा कार्यक्रम.
खरं तर महिलांच्या अंगी असलेले कला जु कलागुण जोपासण्यासाठी, त्यांना स्टेज देण्यासाठी हा कार्यक्रम खरोखरच आयोजित केलेला असता. आयोजकांचं मी खूप खूप कौतुक करते. महाराष्ट्राची संस्कृती आहे, जोपासण्याचं काम या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून, ह्या माध्यमातून होत असतं आणि हे जपण्याचं काम आपले आमदार आदरणीय बालाजी किणीकर साहेब, आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी मालतीताई पवार असो, वाळेकरताई असो किंवा सुवर्णा साळुंके असो, सुषमा रसाळ असो, या सगळ्या ज्या पदाधिकारी आहेत त्या नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम सादर करत अस म्हणजे कार्यक्रमाला नेहमी आयोजित करत असतात. त्यांचंही खूप खूप इथं मी कौतुक करते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आमचा मंगळागौरीचा कार्यक्रम आदरणीय आमदार आमचे बालाजी किणीकर ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा जो कार्यक्रम साजरा करतो, त्याला आम्ही असं म्हणजे स्थानिक महिलांना आम्हाला प्रोत्साहन द्यायचं असतं, स्टेज मिळावा या हेतूने आम्ही कार्यक्रम करतो. आणि तसेच आमचे आमदार आमच्याशी पाय कायम या कार्यक्रमाला सपोर्ट करत असतात. संपूर्ण महिला आघाडी ही आम्हाला कायमस्वरूपी एक सपोर्ट करतात.
सातत्य ठेवणं ही फार गरज आहे आणि Ambernath शहराला एक वेगळी ओळख आहे. आपण जर बघितलं तर Ambernath शहर हे खासदार श्रीकांतजी दे शिंदे साहेबांनी म्हणजे एक वेगळी संस्कृती Ambernath शहराला घालून दिलेली आणि त्याचाच पाया जर ही मंगळागौर जर आपण बोललो, श्रावण महिना आला की मंगळागौर साजरीकरण होतं आणि सातत्याने फक्त एकच वर्ष नाही तर सातत्याने आमदार बालाजी किणीकर आहेत, ते सातत्याने हे दरवर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम सातत्याने होत असतो आणि महिला आघाडीला एक व्यासपीठ मिळवून दिलं जातं. ह्या ज्या सगळ्यांनी ज्या ग्रुप आहेत, जवळजवळ वीस ग्रुपनी भाग घेतलेला आहे आणि सर्व महिला आघाडीच्या त्या कार्यकर्त्या आहेत आणि सादरीकरण त्यांनीच केलेलं आहे. त्याच्यामुळे महिला आघाडीला पण एक वेगळा आनंद उपभोगण्याचा हा एक व्यासपीठ आहे. आणि धन्यवाद देईल मी आमदार बालाजी किणीकरांना की ते दरवर्षी हा मंगळागौरी कार्यक्रमाचं आयोजन करून देतात.
या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक रवी करंजुले, शिवसेना उपनेत्या विजया पोटे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक छाया वाघमारे, उपजिल्हा संघटक मीना वाळेकर, शहर संघटक मालती पवार, विधानसभा संघटक सुवर्णा साळुंके, सहसंघटक सुषमा रसाळ, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर, शशिकला दोरगुडे, मंगला घोणे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. तर Ambernath शहरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला हजेरी लावली होती.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.